माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. आज जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनाच्या सर्व भगिनींना आणि सर्व महिलांना मी हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी केलेलं स्त्रीविषयक कार्य ही जी एक सिरीज मी चालवली त्याचा शेवटचा भाग आज मी आपल्या समोर पेश करत आहे. आणि आजचा विषय आहे Hindu code bill. Hindu code bill जे आहे ते तयार करण्यासाठी बाबासाहेबांना साधारणपणे चार वर्ष एक महिना लागला आणि या काळामध्येच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाबासाहेबांची शुगर वाढली होती. माईसाहेब त्यांच्या डॉक्टर होत्या. माईसाहेब बाबासाहेबांना सांगत होत्या की बाबासाहेब तुमची शुगर वाढते आहे. पण बाबासाहेब म्हटले की या देशामधल्या ज्या हिंदू स्त्रिया आहेत त्यांची जी गुलामी आहे ती जर नष्ट करायची असेल तर या हिंदू कोड बिलाचं काम मला केलं पाहिजे. आणि साईड बाय साईड संविधानाचं पण काम चालू होतं. तर यातनं बाबासाहेबांची शुगर वाढली. शेवटी बाबासाहेबांनी ते बिल संसदेमध्ये पारित केलं. काय होतं हे नेमकं बिल? मी काही कायद्याचा अभ्यासक नाही आहे किंवा कायदा तज्ज्ञ नाही आहे, मी एक साधा शाहीर आहे. परंतु त्याला जो विरोध झाला त्या बाबतीमध्ये ते मी अभ्यास केला त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की याला का विरोध करतायत, तर त्याच्यामध्ये जे काही बाबासाहेबांनी जे सूचना केल्या होत्या किंवा जो कायदा बनवला होता तो फार महत्वाचा होता. त्याच्यामध्ये पहिलं आहे की हिंदू पुरुष हा स्त्रीला समान वागणूक देत नाही. म्हणजे काय, तर पहिला तिचा संपत्तीमधला अधिकार खारिज केला जातो. मग संपत्तीमधला अधिकार खारिज केल्यानंतर त्या स्त्रीकडे काही उरत नाही, ती निराधार होते. म्हणून बाबासाहेबांनी काय केलं की एकदा लग्न झालं की मुलगी माहेरी जात सासरी जाते, माहेरच्या संपत्तीवर तिचा कसलाच अधिकार राहत नाही. मग तिथं कसं बोलतात की दिली तिथं मेली, म्हणजे परत तू इकडे यायचं नाही. आणि त्या वडिलांच्या संपत्तीमध्ये मात्र तिचा अधिकार काय नव्हता. बाबासाहेबांनी कायदा करून त्या संपत्तीमध्ये तिचा अधिकार आहे ही पहिली गोष्ट केली. आणि दुसरी गोष्ट काय आहे की हिंदू पुरुष एकापेक्षा अधिक स्त्रियांबरोबर लग्न करायचे, इतर धर्मामध्ये सुद्धा ते करतात आणि करत होते. आता ह्याच्यामुळे काय व्हायचं की जी पहिली बायको आहे त्या पहिल्या बायकोच्या दुसरी बायको आली तर त्यांच्याकडे अनंत मारामाऱ्या, अनंत दुःख, अनंत भांडणं, आणि त्यात त्या पहिल्या बायकोचं जीवन पूर्ण नाश व्हायचं. म्हणून आणि त्याच्यात आपल्याकडे कसं आहे की बायका बोलता बोलता म्हणतात की सवतीचं लुगडं वल्लीला नको.
सवत नको. परंतु हे हिंदू पुरुष काय करते, एकापेक्षा जास्त बायकांशी लग्न करायचे. आता ज्यांच्याकडे जमीनदारी होती ते तर पाहिजे तेवढ्या बायका करायचे, आणि ते मेले की मग त्या बायका ज्या मागे उरायच्या त्या निराधार बायका, म्हणजे आता त्याचं काय, तर तुम्ही बघा उत्तर भारतामध्ये एक शहर आहे वृंदावन, त्या वृंदावनामध्ये या सगळ्या बंगालमधल्या ज्या सगळ्या विधवा स्त्री आहेत त्या मोठ्या प्रमाणात दिसतात, त्या तिथूनच आलेल्या आहेत, काही जमीनदार घराण्यातले आहेत. तर हे बाबासाहेबांनी बघितलेलं होतं आणि म्हणून बाबासाहेबांनी विधवा झाली तर तिला तिचे दीर किंवा तिचे जे सासरची माणसं आहेत ते काय म्हणायचे, हिचा पायगुण वाईट आहे, ही अवगुणी आहे, ही ही बाई आपल्या वाईटासाठीच आली, म्हणजे वाईट मुळावरच आहे आपल्या, आणि म्हणून तिला कोणत्याही प्रकारचा संपत्तीमध्ये अधिकार द्यायचे नाहीत. बाबासाहेबांनी पतीच्या पश्चात त्या स्त्रीला संपत्तीवर अधिकार, दुसरी गोष्ट तिला जर वाटलं की दुसरं लग्न करायचंय तर तो अधिकार नव्हता. बाबासाहेबांनी तो अधिकार बहाल केला की करता येईल लग्न, दत्तक ही काय वेळेस घ्यावा लागायचा, ते दत्तकाच्या बाबतीमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी मान्य केले. असं मूलभूत तो जो ढाचा आहे धार्मिक आणि जी गुलामीचा ढाचा आहे तो उद्ध्वस्त करणारं हे हिंदू कोड बिल होतं. आणि हे जेव्हा मांडलं तेव्हा नेहरू वगैरे सगळी मंडळी म्हणले ओके ओके चांगलं आहे, फार चांगलं आहे. पण करपात्री सारखे जे हिंदू संघटनेचे नेते होते त्यांनी संघाच्या लोकांनी म्हणजे आर एस एसच्या लोकांनी संपूर्ण देशभर मोठं आंदोलन केलं. बाबासाहेबांच्या घरावर मोर्चे नेले, बाबासाहेब डगमगले नाहीत, शेवटपर्यंत लढले. आणि ज्यावेळेस एक्कावन्न मध्ये सार्वत्रिक निवडणुका होत्या, हिंदू कोड बिल पास करा असं ज्यावेळेला बाबासाहेब म्हटले तेव्हा नेहरू म्हणाले की अहो आता इलेक्शन आलेलं आहे तर हे हिंदू कोड बिल मला काही पास करता येणार नाही, जर मी हे पास केलं तर त्याचा फटका काँग्रेसला निवडणुकीमध्ये बसेल. हिंदू कोड बिल खारिज झालं, पास होत नाही. हे पाहताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदे मंत्री पदाचा राजीनामा दिला. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने हिंदू कोड बिल पास झालं. आज सगळ्या स्त्रियांना सगळे अधिकार मिळालेले आहेत, पण त्याची सुरुवात बाबासाहेबांनी केली होती. आजही भावाच्या संपत्तीमध्ये बहिणीला अधिकार आहे, पण तिला दुय्यम निबंधकाच्या ऑफिसमध्ये घेऊन जाऊन तिचे अंगठे घेऊन भाव ही संपत्ती घेतात, तरी सुद्धा ही स्त्री भावबीजेला त्याला ओवाळते. या अशा प्रकारच्या सर्व स्त्रियांना सर्व स्त्रियांना माझी विनंती आहे की तुम्हाला भाव असतील रक्ताचे, पण तुमचा तुमचं संरक्षण करणारा एक मोठा भाऊ जो विचारांनी आज जिवंत आहे त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यावेळा भाऊबीजेला पूजा करताना तेव्हा मी म्हणत नाही की बाबासाहेबांची पूजा करा, पण बाबासाहेबांच्या विचार तरी निदान तुम्ही समजून घ्या, एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.